आमदार अमित देशमुखांनी मला उद्ध्वस्त केलं, उचल्याकार लक्ष्मण गायकवाड. बापानी दिलं आणि लेकानी काढून घेतलं अशी अवस्था आमदार अमित देशमुखांनी केली आहे. मुंबई येथील चित्रपट नगरीतील बांधकाम केलेली माझी कॅन्टीन माझ्या पुस्तकासह सील केली. आमदार अमित देशमुखांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून मला उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. शिवाय आमदार अमित देशमुख सारख्या मराठ्यामुळेच इतर मराठा गरीब राहिला असल्याचा आरोप उचल्याकार लेखक लक्ष्मण गायकवाड यांनी आज लातूर येथे केला आहे. सोबत भटक्या विमुक्त संघटनेचे हरिभाऊ गायकवाड, बाबुराव शेलाळे, दुर्गाप्पा चव्हाण उपस्थित होते. भटक्या विमुक्तांच्या समाजावर सतत अन्याय केला जात आहे. विमुक्त समाजाचे मंत्रालय केले, पण एक रुपयाही निधी दिला नाही. विमुक्त समाजाच्या एकही आमदार नाही. आता भटक्या विमुक्तांच्या 5-6 आमदारांना तिकीट देऊन निवडून येणार आहेत का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे.
नमस्कार आहे. खूप वर्षानंतर मी आज इथे आलोय. खरं तर तुकाराम माने, ॲडव्होकेट तुकाराम माने हे आमच्या चळवळीतले कार्यकर्ते आहेत आणि वडार समाजाचे आहेत.
हो, बंद करा की.
खरं तर वडार समाजाला महाराष्ट्र पुरोगामी आहे आणि पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सर्वांना न्याय मिळत आहे. आणि ज्या समाजाने देव घडवला, देवाचा चेहरा बनवला, खलबते उकळं जाते वरवंटे घराघरांनी पोहोचवले, लोकसेवा केली आणि अशा लोकसेवा करणाऱ्या माणसाला महाराष्ट्राने न्याय दिला नाही, किती मोठी शोकांतिका आहे महाराष्ट्राची. कारण महाराष्ट्राने पहिला न्याय तर वडरांना दिला पाहिजे होता. कारण वडर मेहनत करणारा, कष्ट करणारा आणि गावाची सेवा करणारा होता. ज्या वडरांनी मंदिर बांधले, देव तयार केले, त्याला मंदिरापासून जाण्यापासून रोखलं जातं. हा काय महाराष्ट्र आहे का? कसला पुरोगामी महाराष्ट्र? हा खरा तर जातीवंत जातीची पालनपोषण करणारा महाराष्ट्र आहे. जर महाराष्ट्र पुरोगामी असता, 1 कोटी वडार समाज महाराष्ट्रात आहे, त्या 1 कोटीतला एक तरी आमदार झाला असता. स्वातंत्र्याच्या म्हणजे 75, 76, आता 80 वर्ष होत येऊ लागले, त्यांचा एक आमदार नाही, कसा न्याय मिळणार? यांच्यासाठी बजेटची सोय नाही. आणि पत्रकारांना म्हणून मी सांगतो की आम्ही विमुक्त भटक्या जाती जमाती असं आम्हाला नाव दिले महाराष्ट्राने. आता मला सांगा, जाती जमाती म्हणजे अनुसूचित जाती जमाती नाव झालं.
महाराष्ट्रानं काय केलं? खरं इथंच दुखणं आमचं आहे की विमुक्त भटके हे नावच संविधानाचं नाही, असंविधानात्मक नाव दिलं, गोंडस नाव दिलं. आणि जसं लहान मुलाला कुळकुळा हातात देतून गप बसवतो तसं आम्हाला नाव देऊन गप बसवलं. खरं तर आम्ही संविधानात नाही, संविधानाच्या बाहेर. आम्ही सेकंड सिटीजन आहोत भटक्या विमुक्ताचे. आम्ही प्रथम नागरिक पण नाही भारतात, कारण आम्हाला 15 स्वातंत्र्याच्या 5 वर्ष 16 दिवसांनी स्वातंत्र्य मिळाले भारतात. कारण आम्हाला 15 ऑगस्ट 47ला मिळालं नाही स्वातंत्र्य, आम्हाला 31 ऑगस्ट 1952ला मिळालं. वडार असो, कैकाडे असो, रामोशी असो, बेलदार असो, कारण या लोकांना 5 वर्ष 16 दिवसांनी स्वातंत्र्य मिळाल्यामुळं आम्ही लोक संविधानातच नाही, आमचं संविधानामध्ये उल्लेखच नाही. डी नोटिफाईड नोमॅडिक ट्राईब म्हणजे विमुक्त घुमंतू आदिवासी, जो आता आयोग चालू आहे भारतामध्ये, ते आम्ही त्या काळात भांडणं करून केला. परंतु महाराष्ट्राने चालकी एवढी केली की आज जवळपास 5 कोटी लोक आहोत आम्ही. तुम्ही हिशोब केलात तर वंजारी 1 कोटी, म्हणजे बंजारा लोक, लमानी वगैरे हे सर्व मिळून 1 कोटी, वडार समाज 1 कोटी, पुन्हा नंतर बेलदार आहे, रामोशी आहे, मेडंगे जोशी आहेत, नंदीबैलवाले आहेत, मसोनजुगे आहेत, किरकिरेवाले आहेत, धनगर वंजारा तर आहेत, ते झाले तर आणखीन जास्त आहे, तर डवरी गोसाई आहेत. या लोकांची सर्वांची लोकसंख्या महाराष्ट्रात 5 कोटी. 5 कोटी लोकाला पुरोगामित्वाच्या नावाखाली महाराष्ट्राने गुलाम म्हणून आम्हाला ठेवलं. आम्ही गुलाम आहोत, कारण आम्हाला न्यायच नाही. सत्तेमध्ये आमची सहभागी आहे का सांगा? आम्ही सत्तेमध्ये भटक्या विमुक्ताच्या एवढ्या लोकांपैकी एक बी आमदार नाही महाराष्ट्रात स्वातंत्र्यापासून. हे तर जाऊ द्या, पण विकास आता वडार समाजाचा विकास व्हायला पाहिजे होता. यांनी वाडे बांधले, मंदिरं बांधले, घर उपयोगी सामान दिलं, ह्यांना किती पुढे येऊ द्यायला पाहिजे होतं. आज यांचं प्रतिनिधित्व तर नाही, पण 1000 रुपयाचं बजेट स्वातंत्र्यापासून आजपर्यंत नाही महाराष्ट्रात. तुम्ही अभ्यासू लोक आहात, सर्व पत्रकार आहेत, त्याची माहिती घ्या की महाराष्ट्राने विमुक्त भटके जाती जमाती म्हणून एक वर्ग बनवला, त्याला बजेट का दिलं नाही महाराष्ट्राने आतापर्यंत? जर आडातच नाही तर पवऱ्यात कुठून येणार आहे? आमच्यासाठी सुविधाच नाहीत आजपर्यंत. आम्ही माझा 50 वर्ष झालं, मी 1976 पासून लातूरपासून काम करतो. मला आता आता कळू लागलं 40 वर्षानंतर की इथला प्रस्थापित मराठ्यांनी घराणेशाही वाढवली, सगळे सोयऱ्याचे पालनपोषण वाढवलं, शेंबडे शेंबडे पोरवाला त्यांचे आमदार केलं, खासदार केलं, विरोधात बी तेच, बाजूने बी तेच, सर्वच ठिकाणी तेच. अरे वडराचा एक माणूस तुम्हाला चालला नाही का? एक आमदार चालला नाही, एक जिल्हा परिषदेचा कधी सभापती नाही.
मग ह्याचा विकास कुठून होणार? विधानसभेमध्ये बोलायला तर माणूस पाहिजे. अजून वडर समाज दगड फोडतो, गिट्टी फोडतो, रस्त्याच्या कडाला उन्हात तानात लेकरं बाळं मरणाचं काम करतात. तुम्ही त्यांना प्रतिनिधित्व देत नाही. त्यांचे एक प्रश्न आज विधानसभेमध्ये नाही. आमची तर मागणी, मी त्या काळामध्ये उदगीर, मुरुड वगैरे इकडं आम्ही जागा ताब्यात घेतल्या ह्याच्या दगडाच्या खजानीच्या. जिथे दगड काढतो तिथं तर मालकी आम्हाला द्या. म्हणजे दगडाच्या खजानी जिथं आहे तिथं वडराच्या नावाने द्यायला काय हरकत आहे? अजून जिजिया कर चालू आहे महाराष्ट्रामध्ये. एक तुमच्या माहितीसाठी, जिजिया कर म्हणजे काय? जे इंग्रजांनी लावला होता तो कर आज तगाय चाला, अजून रॉयल्टी घेतली जाते वडार समाजाकडून. रॉयल्टी घेणं म्हणजे करच लावून आहे ना. म्हणजे वाडे बी तुमचे बांधा, मंदिर बांधा, देवाच्या मूर्त्या आम्ही घडवा आणि पुन्हा नंतर तुम्हाला कर बी द्या. हे डबल शोषण महाराष्ट्राने केलं. माझं म्हणणं आता तरी इथल्या राज्यसत्तेने खाली जावं आणि खालचा वर्ग वडार, कैकाडी, रामोशी, बेलदार, वडर ही सर्व लोक आता पुढे आली पाहिजेत राज्यामध्ये. म्हणून महामंडळाला बजेट दिलं पाहिजे. ह्यांच्या मागण्या ज्या आहेत या सर्व मागण्या ताबडतोबीनं मान्य करण्यासारख्या आहेत, तरी तुम्ही करत नाही. माझं म्हणणं आहे की आता मूळचे विमुक्त भटके जे आहेत, मूळच्या विमुक्त भटक्यांना पहिला न्याय द्या, नंतर बाकीच्यांना द्या. जो बळी तो कानपिळी झालाय महाराष्ट्रामध्ये आज. ज्याची संख्या भारी त्याला पहिल्यांदा न्याय. अहो आता आम्ही मागणी करतोय ना, आता धनगर समाज आमच्यामध्ये आहे.
आता आगामी विधानसभेमध्ये काय तुमची मागणी राहील?
आता आगामी विधानसभेमध्ये संख्येप्रमाणे आम्हाला किमान मराठवाड्यामध्ये 10 तरी वडराचे कैकाड्याचे आमदार द्या, प्रत्येक पक्षांनी द्या. नाहीतर आमचे 5 विधान परिषदेवर वेगवेगळ्या घटकाचे वडराचे, कैकाडीचे, रामोशीचे, बेलदाराचे एक एक तर प्रतिनिधी घ्या. विधान परिषदेमध्ये बाहेरचे लोक, लोकसभेवरती शरद पवार एवढा मोठा माणूस महाराष्ट्राचा राज्यकर्ता, ते अलेक्झांडर कुठला काय माहिती नाही, राज्यपालचं पद गेल्याबरोबर त्याला राज्यसभेवर घेतलं. पण लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाड कायमचे दावणीला बांधून ठेवायचे, चमचेगिरी करत राहायचं आम्ही लोकांनी आणि कायमचं साहेबाचं जय करत राहायचं. आता महाराष्ट्रात बंद झालं पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. नवीन शिकलेले तरुण पोरं आता पुढे येत आहेत.
सर, आपल्या
मी
काय पुढलं पाऊल काय राहणार आहे? तुम्हाला नाही.
पुढचं पाऊल आता सर्व रस्त्यावर, आता इतके दिवस आम्ही दगड गिट्टी फोडत होतो, आता आम्ही ती बंद करणार आहोत आणि आम्ही राजकारणात येऊन आता ह्यांना फोडणार आहोत, दुसरं काही नाही.
फिल्म इंडस्ट्रीमधल्या कॅन्टीनचं काय झालं आपल्या?
आबा बाबा, अहो ही तर अंगलट आलं कॅन्टीनमध्ये तुमचं अमित देशमुख सारखा माणूस, विलासरावचा पोरगा, बापाने मला जागा दिली आणि पोरानं काढून घेतलं. ती एवढ्यासाठी काढून घेतलं, तुम्ही मराठीच्या विरोधात बोलू लागलात म्हणून. मराठीच्या विरोधात आयोगात मी रिपोर्ट लिहिला. अरे बाबा, पण मराठा समाज हा भटक्या विमुक्तात कसा येऊ शकतो? साधं गणित आहे हो. आता कोणी तुम्ही मराठा असलं तर मला काही फरक पडत नाही. मराठा गरीब कुणी केला, आम्ही केला का? तुम्ही सत्तेत तुम्हीच होतात ना मराठा. आता मला सांगा, ही मागासवर्ग कसे? 36 खासदार आलीत गेल्या वेळेस निवडून, म्हणजे टक्केवारी किती झाली? 80%. 80% जर तुम्ही राजकारणात स्थिर असाल तर तुम्ही मागासवर्ग म्हणून भटक्या विमुक्तात कसं येणार? आणि त्याच्यात बी ती बी अमित देशमुख आणि त्याचा भाऊ, ती सुद्धा कुणब्याचं सर्टिफिकेट मागायला गेले होते जरांगे पाटील. त्यांना लाज वाटायला पाहिजे. एवढं 4-4 5-5 कारखाने आहे. मी म्हणलं अरे ती कारखाने 2-4 गरीब मराठ्याच्या नावाने करा ना, तुम्हाला कशाला गरज आहे कारखान्याची? मी इमानदारीनं सांगतो,
मग जरांगे पाटील आंदोलन करायला त्यांचा विषय काय?
ते माणसाचं बरोबर आहे, त्यानं करू द्या ना. गरीब मराठ्याला न्याय मिळाला पाहिजे, गरीब मराठ्याला न्याय मिळाला पाहिजे, पण भटक्या विमुक्तात शिरा म्हणणं हे चुकीचं आहे त्यांचं. आणि ओबीसी गोरगरीब आहेत, लव्हार आहेत, कातकरी आहेत, सुतार आहेत, त्यांच्या बरोबरीनं कसं आपल्या हो का आपल्याकडे 4 वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र आणि अतिशूद्र. अतिशूद्रामध्ये अनुसूचित जाती जमातीचा वर्ग, शूद्रामध्ये ओबीसीचा वर्ग येतो. क्षत्रिय आणि एकदम शूद्रामध्ये कसं येता येईल नियमाप्रमाणे?
हं, हं.
माझं म्हणणं बाबा, गरिबाची गरिबी कोण केली? आम्ही तर नाही केलं. सत्ता संपत्ती सर्व तुम्ही तुमची वाढवली म्हणून लोकांची गरिबी आली.